काय करायला रे?
अभ्यास.
अभ्यास करायला. अभ्यासमध्ये काय करू लागला आता?
हे करू लागलो.
16.
16.
आता हे कलर, हे बॉल्स किती आहेत?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 1, 0, 10, 1, 2.
अरे बापरे.
पाच.
पाच, 16च आहेत बॉल पण. एक तुझं नर्सरीला किती अभ्यास आहे ते बघू का रे मी? हे बन 17, 18, 19, 10, 20. 20पर्यंत नर्सरीला पण आहेत, है ना? हे बघा, 20पर्यंत नर्सरीला पण आहेत, है ना? झाला आता पूर्ण अभ्यास झाला योगेशचा करून. बघा, 20पर्यंत आहे.
हे बघ, आता बघ.
बाबू, तू कितवीला आहेस रे? हा योगेश, तू कितवीला आहेस सांग ना मला.
5 वर्षाला आहे.
5 वर्षाला आहे?
हा.
अरे, नर्सरीला म्हण.
नर्सरीला मी 5 वर्षाला आहे.
नर्सरीला 5 वर्षाला आहे?
हा.
अरे, तुला तर 3.5 वर्ष चालू आहे ना, चौथ्यात लागले ना आता.
हा.
हे काय चित्र कशाचं आहे?
हे चॉकलेट आहे.
चॉकलेटला काय म्हणतात रे?
कॅन्डी.
हां, आणि हे कलर काऊन दिले असा?
तर अरे, टीचर म्हणजे असा कलर द्या.
टीचर म्हणले असा कलर द्या.
बरोबर करू का?
हां, कर बरोबर. हे बघा, योगेशने कसं बरोबर केलं. टीचर कसं असं बरोबर करतात ना, म्हणून तू असं केलं.
हा. हा.
अरे बापरे, तुझा अभ्यास दाखवणार आहे. नर्सरीला किती अभ्यास आहे ते बघू का? हे बघा, हे राहिलं की रे. हे काय करायचंय? इथं रेड कलर काय? Colour the ball.
माझे कलर संपले.
तीन शाळा सुरू झाली ना, तसं चार बॉक्स झाले तुला कलरचे.
अरे, नवीन पेन्सिल आणले.
हा.
त्यांना करू का?
हा, कर नवीन पेन्सिल ना. नको, कलर आहेत, मी ठेवून दिलेत कलर.
माझ्याकडे कलर नाही तो.
तुझ्याकडे कलर नाही तर?
हा.
आहेत माय. आणि शाळेत कंपास ठेवून आला तू, हा?
चालेल, कंपास.
हा.
आहे काय?
कुठं आहे?
नाही.
नाही ना?
आपल्याकडे दुसरा आहे.
आपल्याकडे दुसरं असतं तर काय झालं? शाळेत जो राहिलाय, हरवलाय, तो घेऊन ये ना. टीचरला बोल ना. हां.
हा.
हां.
अरे, तूच बोल की.
मीच काऊन बोलल? तू बोल ना. तुझा आहे ना अभ्यास करायला कलर लागतात ना.
अरे, दुसरे कलर आणायला किती?
डॅडीनं कलर आणून दे, पण ते कलर ठेवायला कंपोस्ट लागतो का नाही?
हे बघ, मानपती मानपती.
शाळा सुरू झालं तर योगेशचे 4 कलरचे बॉक्स झालेत.
आणि मग इकडे बघ,
ते 10-10 रुपयाला असतात ना ते. एक पेन्सिलचा झाला आणि शॉर्पनर हे तर जाऊ द्या, किती गेले किती आले.
इकडे बघ माइन.
2 बॅग झाल्यात, 2 टिफिन झाल्यात आणि 2 पाणी बॉटल झाल्यात. है ना बाबू? शाळा सुरू झालं तसं ना? है. अरे बापरे,
शिकलायचं राहिलं.
काय राहिले ते वाच बरं.
1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 6.
अरे बापरे, 6 आहेत का हे?
6.
आहेत 6?
हा,
ओके, कुठं कुठं आहेत दाखव बरं, असं करून 1 2 3 4 असं करून दाखव बरं. योगेश तसा मन लावून अभ्यास करतो है ना रे? <laughs> राईट केलं?
मी अभ्यास केलेला ना,
राईट केलं. ते टीचर देतात रे राईट.
आणि मी लाईक करतो.
हां, तुझे दाखव ना अभ्यास कुठपर्यंत आलाय का? संपला?
संपला संपला.
अरे खरंच संपला. 20पर्यंत आहे रे नर्सरीला पण. हे बघ, योगेशला तर 12 का 13च यायलंय है ना?
थांब, अजून काय? हे पण झालं, हे पण झालं, हे पण झालं,
ॲपल हे पण झालं
हे पण झालं, हे पण झालं, हे पण झालं.
नक्की. चला, योगेश सुरूच राहते. हे कोणते आहेत रे बुक्स? पूर्ण म्हणणार आहे mummy and daddy I love you. हां, पूर्ण म्हण की.
Star
अरे बापरे, सगळं यायले रे तुला. अरे बापरे, ही बघा, ही कविता होती, योगेशने म्हणून दाखवली है ना रे? अरे बापरे, योगेश खूप हुशार आहे. योगेशने त्याची सायकल वगैरे एकदम असं अभ्यास केलं, झोपलाय तो आता. तर बघा, त्यांनी तिकडे होती तर मस्त असं एक लाईनीनं वगैरे आणून लावले. मी भांडे घासत होती तर त्याला हे सगळं दिसलं, म्हणजे तिकडं सायकल वगैरे होती ना, ते हे सगळं आवरून ठेवलं आहे त्यांनी. आणि झाडू मारला आहे, झाडू तिथे ठेवला आहे, मी ठेवते तसंच सेम. इथे सगळा पसारा पडलेला होता. बघा, त्यांनी पूर्ण आवरला आहे. याच्यावर त्याने त्याच्या डॅडीने याच्यावर पेपर वगैरे असं सगळं ठेवलेलं, तर त्यांनी इथे ठेवलं आहे. हे बघा, बॅग मी आणून ठेवली आता इथे.
चेअरवर ठेवली पण ती पडली खाली. हे बघा सगळं आणून ठेवले त्यांनी ते. आणि हे बघा हे ना इथे चटईवर होतं, तर हे बघा इथे आणून असं पूर्ण ठेवलं आहे त्यांनी. बघा मी याच्यात टाकते सगळे खेळणे त्याचे, पण त्याला ते जमलं नाही तर त्यांनी वरती ठेवले. पण एक गोष्ट म्हणजे त्याला ते आवरायचं तरी कळालं ना, सामान आपलं असं तसं नाही पडू द्यायचं, एकत्र ठेवायचं वगैरे. मम्मा त्याला वाटलं नंतर टाकते, त्यांनी पूर्ण इथे ठेवले बघा, गौतम बुद्धाच्या याच्या समोरच ठेवले. तर तेवढं तर म्हणजे असं त्याला समजतं पडलेली. बघा सगळ्या वस्तू उचलल्या, ज्या पूर्ण घराने पडलेल्या होत्या. आणि चटईवर त्याच्या डॅडीचं ना पेपर्स होता, पेपर वाचून ते तसंच ठेवतात मग जातात. तर ते उचलून ठेवला. सोप इथे होता, खाली ठेवलं त्यांनी वरती ठेवला. आणि सायकल वगैरे सगळं इथे राहतं, म्हणजे त्यांनी खेळून आल्याच्यानंतर इथे ठेवलं, पण इथे ठेवत असते मी त्याचे सगळे खेळणे म्हणजे जे आहे ते. तर त्यांनी इथे आणून मस्त एका लाईनीने लावले बघा. आणि झाडू मारला आणि झाडू तिथे ठेवला. खूप छान असं म्हणजे तसं एक माझ्याकडे शब्दच नाही आहे. आणि मेन म्हणजे बघा नवीन घराला लुक दिलं आहे मी. कसं वाटला? छान आहे ना? माझी खूप इच्छा होती, भरपूर दिवस झाली इच्छा होती की आणावं हार वगैरे लावावं, पडदा वगैरे छान वाटते ना. नवीन असा लुक घेतला. खूप महाग वाटत होतं, म्हणजे असे ऑनलाईन मी बघत होते तर 500-600 वगैरे असं लागत होते. हे फक्त 150 रुपयात झाला एवढा. कसा वाटला घराचं लुक नवीन वाटलं. आणि एक दोन पोस्टर वगैरे आणलेत ते इथे लावायचे, इथे लावायचे. तर ते बघूत आता कधी लावणं होते. पण कसं वाटलं तुम्हाला घराचा लुक? छान वाटलं ना? फक्त 150 रुपयामध्येच झालं हे. तो वरचा वेगळा घेतला आणि हे वेगळे, मग एकत्र बांधले आणि मग लावला. असं खूप महाग वाटत होतं, 500-600 रुपये लागू लागले एवढ्या मोठ्याला. आणि कसं छान वाटतं ना थोडं. बघा नवीन असा घराचा लुक, असं नवीन काहीतरी घराला डेकोरेट केलं तर छान वाटतंय ना. आणि घराला मेन दरवाजाला पण एक आणला आहे, पण तो नाही लावला, आता एप्रिललाच लावायचा, तोपर्यंत ठेवायचा तसाच. हे खूप मोठं आहे, मला वाटलं हे थोडंसं खाली येईल इथपर्यंत, असं इथपर्यंत येईल मला वाटलं, पण ते वरती झालं थोडं. तर त्याला आता एक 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 आणायचा, इकडून अर्धा आणि इकडून अर्धा लावायचा, म्हणजे खालपर्यंत जातं मग.
कसा वाटला? छान आहे ना? ते झालं फक्त 150 रुपयामध्ये आणि असं खूप 600-700 रुपये लागत होते. तो वेगळा एक घेतला आणि हे वेगवेगळे घेतले. एक आणायला पाहिजे होता कारण इथे कमी पडलं ना. इथपर्यंत असेल तर छान वाटलं असतं. तर आता कधी बाहेर गेले ना तेव्हा एक घेऊन येते आणि अर्धा कट करून अर्धा अर्धा लावते आणि त्याला खाली थोडीशी गोंडे आणते. चला तर मग बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि अशी आयडिया ना, म्हणजे असं नवीन काहीतरी केलं तर होते ना, आयडिया मला सुचली. ते घरामध्ये ऑलरेडी होते ना चिटकवायला हँगर्स, ते चिटकवले आणि लावले. ते योगेश झोपेतून उठल्यानं बोलत होता, हे काल मी गेले, मम्मा किती छान केलं. आणि <laughs> माझी एक पापड घेतली त्यांनी. तर चला मग बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. Bye bye.